मित्र हो नमस्कार, मी डॉक्टर Dayanand Deomore स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनची अशी बाजू बघण्याचा प्रयत्न करतोय जी बाजू फार कमी चर्चेत असते आणि त्याच्याचमध्ये आज आपण बघणार आहोत की लॉ ऑफ अट्रॅक्शन याच्याबद्दल गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे. गीतेमध्ये एक श्लोक आहे जो सर्वांना माहिती असण्याची शक्यता आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे काय, तर तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नकोस. याचाच अर्थ मी माझ्या दृष्टीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर माझ्या आशयामध्ये कुठं चूक होत असेल तर मला माफ करा, पण याच गोष्टीचा लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये काय सिग्निफिकन्स आहे हे मी आज तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. मित्र हो, मागच्या एपिसोड्समध्ये आपण बोललेलो आहोत की निसर्गाचे काही नियम असतात आणि त्यातला एक नियम आहे एफर्टलेसनेसचा. म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट एफर्टलेसली जेव्हा करता तेव्हा त्या गोष्टीचं फळ मिळतंच. निसर्गामध्ये सगळ्या गोष्टी एफर्टलेसली होत असतात. याच्यामध्ये काही उदाहरणं आपण बघितली होती की झाड वाढण्याचा प्रयत्न करत नाही ते वाढतं, मासा पोहण्याचा प्रयत्न करत नाही तो पोहतो, आणि त्याच प्रकारे निसर्गातल्या सगळ्या गोष्टी अगदी स्वाभाविकरित्या सहजपणे घडताना आपल्याला दिसत आहेत. आणि त्याच पद्धतीने आपण इच्छा व्यक्त करावी आणि ती इच्छा अस्तित्वात यावी हा पण एफर्टलेसनेसचाच नियम आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन हा एफर्टलेस असावा अशी निसर्गाची योजना आहे. मग त्याच्यामध्ये प्रॉब्लेम कुठे येतो? एफर्ट्सचा. म्हणजे हे अशा पद्धतीने आपण बघू शकतो की निसर्गाला एक जर झाड मॅनिफेस्ट करायचं असेल तर तो काय करतो, तर त्या झाडाची सुरुवात एका बी पासून होते. जर ते बी नॅचरली जमिनीमध्ये गेलं असेल, त्याला पाणी किंवा पोषण जर मिळालं तर त्याचं आपोआप वृक्षामध्ये रूपांतर होतं. आपण जो विचार निर्माण करतो तो विचार म्हणजे त्या बी प्रमाणे आहे असा समजा, आणि आपल्याला त्याचं जे फळ मिळणार आहे ते त्याच्या रिझल्टमध्ये असणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला घर घ्यायचं आहे तर घर घेण्याचा विचार करणं म्हणजे त्याचं बी पेरणं आणि ते प्रत्यक्षात घर घेणं म्हणजे त्याचा वृक्ष निर्माण होणं, असं आपण बघू. तर मित्र हो, तुम्ही जर पेरलेलं बी रोज काढून बघायला लागलात की किती उगवलंय, तर निसर्गाच्या स्वाभाविक पद्धतीमध्ये तो केलेला अडथळा असेल किंवा ती केलेली एक लुडबुड असेल. तुम्ही घर घेण्याचा विचार करताय, व्हिज्युअलाइज करताय, अफर्मेशन्स देताय, पण रोज जर तुम्ही चेक करत असाल की कधी घर होणार माझं, किंवा त्याच्याशी रिलेटेड तुमच्यामध्ये अँझायटी जर असेल, त्याच्याशी रिलेटेड तुमच्यामध्ये जर काउंटर इंटेन्शन्स असतील तर मात्र ते बी कधीही उगवून येणार नाही.
तर अशा पद्धतीने आपण निसर्गाच्या त्या नॅचरल प्रोसेसमध्ये अडथळा निर्माण करत असतो. आता याच्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे हे थोडंसं बघूया. तर मित्रांनो, एफर्टलेसनेस प्रॅक्टिस करण्यासाठी मी काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. आपली मॅक्झिमम ऊर्जा आपण आपण सोडून इतर गोष्टी आपल्या म्हणण्याप्रमाणे कशा असतील यासाठी खर्ची घालत असतो. म्हणजे समोरची व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे कशी वागेल किंवा आजचा दिवस माझ्या म्हणण्याप्रमाणे कसा होईल, मी जी पोस्ट टाकली आहे त्याला माझ्या म्हणण्याप्रमाणे लाईक्स कशा येतील, या गोष्टीमध्ये आपण आपली मॅक्झिमम एनर्जी खर्ची घालत असतो. आपण यामुळं निसर्गाच्या नॅचरल प्रोसेसमध्ये अडथळे आणत असतो. असं म्हटलं जातं की आपल्याला सगळ्यात आवडणारी व्यक्ती कोण? जी आपल्या म्हणण्याप्रमाणे वागते ती. जी व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही ती आपली शत्रू असते किंवा ती आपल्याला आवडत नाही. तर ही जी काही अटॅचमेंट आहे, म्हणजे एंड रिझल्टची असणारी अटॅचमेंट, ती आपण सोडून देणं गरजेचं आहे. फळाची अपेक्षा न करता आपण काम करणं गरजेचं आहे. तर याला म्हणतात डिफेन्सलेसनेस. म्हणजे आपण सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या अटॅचमेंट्स ठेवलेल्या आहेत की अगदी आपल्या आजूबाजूच्या व्यक्ती आपल्या म्हणण्याप्रमाणे कशा असाव्यात इथंपासून आपलं आयुष्य आपल्या म्हणण्याप्रमाणे कसं असावं इथंपर्यंत आपल्या अपेक्षा गेलेल्या आहेत. त्यामुळं आत्ता असणाऱ्या परिस्थितीला असणारा विरोध त्यातून दिसत असतो. म्हणून मी नेहमी असं म्हणतो की इच्छा असणं ही एक निगेटिव्ह फिलिंग आहे. इच्छा असणं म्हणजे त्यातून भावना काय निर्माण होते, माझ्याकडे ती गोष्ट नाही या गोष्टीची अभावाची भावना निर्माण होते. तर त्यामुळं आपण त्या फायनल गोष्टीशी असणारी आपली अटॅचमेंट सोडून देणं हे गरजेचं आहे. म्हणजेच डिफेन्सलेसनेस प्रॅक्टिस करणं हे गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगतो की तुमच्या अंगावरती जर एखादं कुत्रा आलं तर सगळ्यात बेस्ट डिफेन्स म्हणजे काहीही न करता गप्प बसणं. म्हणजे आपण आपलं एकदा काम केलं, एकदा व्हिज्युअलाइज केलं, एकदा अफर्मेशन दिलं की त्याच्यापासून आपल्याला डिटॅच होता आलं पाहिजे. म्हणजे फळाची अपेक्षा केली नाही तरच फळ मिळणार असं कदाचित गीतेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आपण आपलं काम करत राहायचं आणि फायनल आउटकम जो येणार आहे त्याची अपेक्षा करायची नाही, त्याबद्दल कोणताही विचार करायचा नाही, ती गोष्ट सोडून द्यायची. निसर्गाकडे जो प्लॅन आहे त्या पद्धतीने ती गोष्ट घडेल अशी आपली धारणा करून घ्यायची असते. मग डिफेन्सलेसनेस आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा आपण काही कमिटमेंट्स स्वतःशी घेणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिली कमिटमेंट असेल ती म्हणजे आज मी माझ्या आजूबाजूच्या सगळ्या वस्तूंना, सगळ्या व्यक्तींना आणि निसर्गातल्या सगळ्याच गोष्टींना माझ्या आयुष्याला पूर्णपणे स्वातंत्र्य देतो. म्हणजे एखादी व्यक्ती तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही आहे तर तुम्ही आज त्या व्यक्तीला स्वातंत्र्य द्यायचं आहे की तू तुझ्या म्हणण्याप्रमाणे जग, माझा काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचं आयुष्य ज्या पद्धतीचे आहे त्या पद्धतीला विरोध न करता त्याला स्वीकारणं, हे ज्यावेळी तुम्ही कराल त्यावेळेला तुम्हाला हव्या असणाऱ्या गोष्टी आपोआप तुमच्याकडे यायला लागतात. तर सगळ्यात पहिली कमिटमेंट ही घ्यायची आहे की आपल्या आजूबाजूच्या सर्व गोष्टींना त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य बहाल करायचं आहे. दुसरी गोष्ट, मी आज मत मांडेन पण ते खरं कसं आहे हे प्रूव्ह करत बसणार नाही. आणि तिसरी गोष्ट, मी दुसऱ्याचं म्हणणं ऐकेन पण ते खोटं कसं आहे किंवा चुकीचं कसं आहे हे प्रूव्ह करत बसणार नाही. मित्र हो, हे केल्यानं होईल काय? तुम्ही जर सगळ्यात सामर्थ्यशाली होण्याची इच्छा जर तुमची असेल तर सामर्थ्यशाली होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हा डिफेन्स सोडणं गरजेचं आहे. जेवढी आपली आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टींची अटॅचमेंट जास्त असते तेवढे आपण दुबळे असतो, एवढं लक्षात ठेवा. ज्या वेळेला तुम्ही डिफेन्सलेसनेस प्रॅक्टिस करायला लागता त्यावेळेला तुम्ही व्यक्त केलेल्या इच्छा, तुम्ही व्यक्त केलेले विचार आपोआप अस्तित्वात यायला लागतात. तुम्हाला ही गोष्ट थोडी सुरुवातीला जड वाटेल पण हळूहळू तुम्हाला त्या गोष्टीची सवय होऊन जाईल. तर Law of Attraction आपल्या बाबतीत जर वर्क करावा असं तुम्हाला वाटत असेल तर ही गोष्ट तुम्ही नक्की सुरू करा. सगळ्यात पहिल्यांदा लॉ ऑफ डिफेन्सलेसनेस, आपण आपलं काम करायचं आहे, आपण आपली इच्छा व्यक्त करायची आहे किंवा व्हिज्युअलाइज करायची आहे, अफर्मेशन लिहायचं आहे आणि ती गोष्ट विसरून जायची आहे. आपल्या जीवनाच्या प्रवाहामध्ये कोणताही विरोध न करता सहभागी व्हायचं आहे. तुमच्याकडं ती गोष्ट आपोआप यायला लागेल. तर मित्र हो, आज इतकंच. तुम्ही आठवड्यातला एक दिवस काढून ही गोष्ट प्रॅक्टिस करायला लागा. तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल की हळूहळू ती तुमच्या स्वभावाचा भाग बनेल आणि ज्या वेळेला हा डिफेन्सलेसनेस तुमच्या स्वभावाचा भाग बनेल त्यावेळेला गोष्टी ऑटोमॅटिकली तुमच्या आयुष्यात आकर्षित व्हायला सुरुवात होतील. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन एक अशीच टेक्निक घेऊन. तर मित्र हो, तुम्हाला माझी ही सिरीज आवडली असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशनचा ऑप्शन ऑन ठेवा आणि हा व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा, कारण शेअर केल्यानं पॉझिटिव्हिटी वाढत असते. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.